नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेतच, पण त्याहूनही महत्त्वाच्या निवडणुका यावर्षी होणार आहेत, त्या म्हणजे बिहार विधानसभेच्या निवडणुका. आणि या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी निवडणूक आयोगाने आपल्या संविधानातल्याच भात्यातून एक असं अस्त्र काढलेलं आहे की ज्यामुळे, म्हणजे अस्त्र बिहारसाठी काढलेलं आहे, पण त्याचा परिणाम मुंबईतल्या बिहारी आणि बांगलादेशींच्या रक्षकांवर होणार आहे. या निर्णयामुळे बिहारमध्ये आणि बंगालमध्ये आग लागलेली आहे. महाराष्ट्रातही या आगीचं लोण पसरणार आहे आणि मग हे हिंदी सक्तीच्या विरोधात उतरलेली उबाठा सेना नेमकं काय करणार, हा प्रश्न माझ्या मनात आत्तापासूनच निर्माण झालेला आहे. अजूनही हा विषय महाराष्ट्रात आलेला नाही आहे, पण तो महाराष्ट्राशी निगडीत आहे. विषय काय आहे ते समजून घ्या. कोणत्याही निवडणुकात देशाच्या नागरिकांनाच मतदान करता येतं, हे तर बेसिक अंडरस्टँडिंग आहे. जर तुम्ही त्या देशाचे नागरिक नसाल तर तुम्ही निवडणुकीत मतदान करू शकत नाही आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला या तरतुदीची काटेकोर अंमलबजावणी होते का नाही हे बघण्यासाठी 1955 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याच सरकारच्या काळात केल्या गेलेल्या एका कायद्याद्वारे सिटिझनशिप ॲक्ट 1955च्या अंतर्गत निवडणूक आयोगाला मतदार यादीची रिव्हिजन करण्याचे, त्याची दुरुस्ती, छाननी आणि दुरुस्ती करण्याचे व्यापक अधिकार देण्यात आलेले आहेत. एरवी काय असतं की निवडणुकांच्या आधी तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचं असतं. त्या यादीत नाव नोंदवताना तुम्हाला पॅन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा असं एखादं एक ओळखपत्र ते दाखवून ते नाव नोंदवता येतं. पण यातल्या अनेक डॉक्युमेंट्स हे काही नागरिकत्वाचे पुरावे नाही आहेत आणि त्यामुळे जरी नाव नोंदवलं गेलं तरी तुम्ही भारताचे नागरिक आहात का नाही हा प्रश्न अनुत्तरित राहतो. एक विश्वासावर जग चालतं की भारताचे नागरिकच मतदान करू इच्छितील. पण याच्यातनं एक दुसराही प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे अनेकदा असं होतं की खास करून जे स्थलांतरित लोक आहेत, जे उत्तर प्रदेश, बिहार, बंगालहून महाराष्ट्रात आलेले आहेत, कर्नाटकात गेलेले आहेत, तामिळनाडूत गेलेले आहेत किंवा जे मराठी लोक गुजरातमध्ये गेलेले आहेत, बेंगळुरूला गेलेले आहेत, ते तिकडे गेल्यावर तिकडच्या ठिकाणी मतदार यादीत आपलं नाव नोंदवतात, पण आधीच्या ठिकाणी त्यांचं नाव रद्द केलं जातंच असं नाही. आणि त्यामुळे अनेकदा होतं की निवडणुकांच्या मतदार यादीमध्ये दोन्ही ठिकाणी नावं आढळतात आणि त्यामुळे जो गोंधळ होतो, काही ठिकाणी डुप्लिकेट मतदान होतं तर काही ठिकाणी मतदारांची संख्या खूप कमी झाल्यासारखं वाटतं. म्हणजे मुंबई आणि ठाणे वगैरे या परिसरात अनेकदा शहरी भागात असं दिसतं की मतदान खूप कमी होतं. असं नाही होत की मध्यमवर्गीय सगळे तिथे सुट्टी करायला मतदानाच्या दिवशी पिकनिक करायला जातात, हा गोड गैरसमज आहे. म्हणजे माझ्या ओळखीच्यातले तर मी आता मुद्दामून 3-4 निवडणुका लक्ष ठेवून बघतोय, कोणीही पिकनिकला गेल्याचं मला आठवत नाही. 2-4 जणांनी मतदान केलं नसेल कारण त्यांचं नाव त्या यादीतनं कापलं गेलं असतं किंवा नेमक्या कुठल्या वॉर्डात आपलं मतदान आहे हे माहिती नसतं, पण तेही आता ज्यांना बघायचंय त्यांना ते शक्य झालेलं आहे. हे असं होतं कारण मतदार यादींची रिव्हिजन नीट केली गेली नसते आणि आता म्हणून निवडणूक आयोगाने ही मोहीम हाती घेतलेली आहे. ही खरी मोहीम देशभर हाती घेतली जाणार आहे, पण त्याची सुरुवात बिहारपासनं झालेली आहे, कारण बिहारमध्ये नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे आणि त्यामुळे बिहारमध्ये नोव्हेंबरमध्ये निवडणुका असल्यामुळे निवडणूक आयोगाने ब्लॉक लेव्हल ऑफिसर म्हणजे जे तलाठी वगैरे तालुक्यातले जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयांना सांगितलेलं आहे की 25 जुलै 2025पर्यंत तुम्ही मतदार नोंदणीसाठी घराघरात जाऊन जेव्हा तुम्ही नावं नोंदवाल, चौकशी कराल, तेव्हा तुम्हाला नाव नोंदवताना पुरावा म्हणून काय बघायचं आहे तेही त्यांना सांगितलेलं आहे. जर मतदार यादीत असलेला म्हणजे समजा 2003च्या मतदार यादीत त्या माणसाचं नाव असेल आणि आत्ताही नाव असेल तर त्याला काही फार काही करावं लागणार नाहीये, कारण तो 3 सालची जी एक अशा प्रकारची छाननी केली होती त्याच्यात समजा मी ठाण्यात राहत असेल आणि मी 2003 साली याच मतदारसंघात याच वॉर्डात मतदान केलं असेल आणि 2025लाही मी त्याच मतदारसंघात त्याच वॉर्डात नोंदणी करत असेल तर याचा अर्थ मी इथेच राहतो आणि माझं काही नागरिकत्व सिद्ध करण्याची माझी काही तशी गरज नाही आहे. पण ज्यांचं नाव 2003 सालच्या यादीत नसेल बिहारमध्ये आणि आता जर ते नाव समावेश करू इच्छित असतील तर मग त्यांना पुरावा सादर करावा लागणार आहे. पुरावा कशाचा, तर आपल्या नागरिकत्वाचा पुरावा सादर करावा लागणार आहे. नागरिकत्वाचा पुरावा म्हणजे काय, जर त्या माणसाचा जन्म म्हणजे त्या व्यक्तीचा जन्म समजा 1987 सालच्या पूर्वीचा असेल, म्हणजे एक समजा आता तो माणूस साधारणतः 38-40 वर्षाच्या आसपास असेल, तर त्याला, ते मी तुम्हाला नीट वाचून दाखवतो काय आहे ते, कारण त्याच्यात चुकायला नको. ज्यांचा जन्म भारतामध्ये 1 जुलै 1987च्या पूर्वी झालेला आहे त्यांना फक्त स्वतःचं बर्थ सर्टिफिकेट आणि बर्थ डेट म्हणजे जन्म दाखला आणि जन्माची तारीख एवढ्या दोनच गोष्टी त्यांना दाखवायच्या आहेत, त्याचा पुरावा म्हणून दाखवायचा आहे. ज्यांचा जन्म 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 या कालावधीत झालेला आहे त्यांना स्वतःचा जन्म दाखला, जन्मतारीख याच्याबरोबर किमान आपल्या एका पालकाचा जन्म दाखला किंवा जन्मतारीख याचा पुरावा या नोंदणीच्या वेळेला दाखवायचा आहे. आणि ज्या लोकांचा जन्म 2004 सालानंतर झालेला आहे, म्हणजे आता ते 18 ते 21 पहिल्यांदाच मतदान करणार असतील साधारणतः, म्हणजे बिहारमध्ये आत्ता तर काही निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि म्हणजे समजा जर तुमचा जन्म 2004 साली असेल तर त्यांच्यापैकी काहींनी कदाचित लोकसभेला मतदान केलं असू शकतं 20 वर्षाचे असताना, पण बरेच जण त्याच्यात पहिल्यांदाच मतदान करणारे असू शकतात. तर त्यांना स्वतःचा जन्म दाखला, जन्मतारीख आणि दोन्हीही पालकांची म्हणजे आई वडिलांची दोघांचीही जन्मतारीख आणि जन्म दाखले दाखवावे लागणार आहेत. याचा अर्थ काय आहे ते नीट स्पष्टपणे समजून घ्या. याचा अर्थ जर तुम्ही बांगलादेशी घुसखोर असाल आणि अनेक बांगलादेशी घुसखोरांनी काँग्रेस आणि तृणमूल सारख्या पक्षांच्या राज्यांमध्ये हेराफेरी करून अनेक प्रकारची ओळखपत्र मिळवलेली आहेत आणि मग तिकडनं ते महाराष्ट्रात आलेले आहेत, कर्नाटकमध्ये गेलेले आहेत, म्हणजे बेंगळुरूमध्ये, हैदराबादला, मुंबईला, चेन्नईला, आणि मग तिकडे त्यांनी स्वतःची नावं इकडच्या मतदार यादीमध्ये नोंदवलेली आहेत. असे प्रकारही बरेच झालेले आहेत. आता बिहारमध्ये ही सुरुवात झालेली आहे आणि ही गोष्ट महाराष्ट्रातही होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या मतदार यादीत नाव नोंदणी करताना म्हणजे पुन्हा एकदा त्याची चाचपणी करताना आणि यांच्यापैकी कोणाची नावं 2003च्या यादीत नव्हती किंवा नसणार, खूप कमी लोकांची असणार, कारण जरी ते 2003 सालापूर्वी बांगलादेशातून आले असतील तरी ते तेव्हापासून मुंबईत राहत आहेत किंवा कर्नाटकात राहत आहेत, बेंगळुरूला राहत आहेत, चेन्नईला राहत आहेत असं नाही. तेव्हा ते कदाचित बंगालमध्ये राहत असतील, नंतर ते इकडे आले असतील.
आणि त्यामुळे ही छाननी 25 जुलैपर्यंत करायची आहे. तुम्ही ती स्वतःही करू शकता. तुम्ही ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्याच्यात स्वतःकडे जर बर्थ सर्टिफिकेट आणि हे सगळं असेल, जन्म दाखला नोंद असेल, जन्मतारखेचा पुरावा आणि जन्म दाखला हे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता आणि मग काम झालं. म्हणजे तुम्हाला काही तुमच्या घरी सरकारी अधिकारी यायची वाट बघायची गरज नाही. आणि जर तुमच्या मनात काही पाप नसेल, खोट नसेल तर तुम्हाला हे सगळं सहज जमू शकेल. पण जर हे सगळे लोक 3 वेळेला लोकांच्या घरी जावं अशी सूचना आहे आणि या 3 वेळेला जर घरात कोणी उपस्थित नसेल किंवा तिथे राहणारा माणूस त्या सगळ्या डॉक्युमेंट्स, कागदपत्र दाखवू शकला नाही तर त्याचं नाव मतदार यादीतून हटवा असं सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामुळे सगळ्यात जास्त पोटात कोणाला दुखायला लागलं असेल तर ते उद्धवजींची थोरली का धाकटी माहिती नाही, पण भगिनी म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे त्या ममता बॅनर्जींना आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या खासदारांना त्यांनी या विषयावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण बंगालमध्ये तर 1 कोटीहून जास्त बांगलादेशी घुसलेत असा अंदाज आहे. आसाम आणि बंगाल ही 2 राज्य आहेत की जे प्रमुख एंट्री पॉईंट आहेत आणि त्यामुळे लोकांना जन्म दाखला सादर करायला लावणं म्हणजे हा एका प्रकारे त्यांच्यावर अन्याय आहे. म्हणजे तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तुमचा जन्म या देशात झालाय हे दाखवण्याचं साधं एक कागद दाखवायचं आहे, ते दाखवायला तयार नाही आहेत. आणि त्यांचं म्हणणं हे सगळं पुन्हा NRCच आहे. आपल्याला आठवतंय सगळं शाहीन बाग, मुंबई बागमध्ये कागज नाही दिखाएंगे सगळं करत होते. तो आता कागद दाखवायला लागणार आहे मतदार नोंदणीच्याला. याचा दुसरा एक परिणाम असा होणार आहे की अनेकदा असं होतं की मतदार दोन्ही राज्यांमध्ये नोंदणी असते. म्हणजे आता मुंबईत वास्तव्यात असलेले बिहारी, अनेकदा असं होऊ शकतं की त्यांना बिहारच्या निवडणुकीतही मतदान करायचं असतं. समजा मुंबईमध्ये सप्टेंबरमध्ये निवडणुका झाल्या, दोन्ही ठिकाणी नावं असतील त्यांची, तर सप्टेंबरमध्ये मुंबईला मतदान करायचं, 2 महिन्यात शाई जाते आणि मग जर लक्षात आलं की नाव बिहारच्याही निवडणुकीत आहेत, तिकडेही जाऊन पैसे घेऊन मतदान करायचं, डबल धमाका. पण आता ही सगळी यादी संगणकीकरण केली गेली असल्यामुळे आणि तिथे तुम्हाला पुरावे सादर करायचे असल्यामुळे, म्हणजे असं नाहीये की तुमचं नाव तिथे म्हणून तुम्हाला तिथे तुम्हाला पुरावे सादर करावे लागणार आहेत. आणि जर तुम्ही तिकडे करू शकला नाहीत कारण तुमचे पुरावे इकडचे आहेत, तर तुमचं नाव तिकडनं जाणार आहे. आणि जर तिकडे तुम्ही कागदपत्र सादर केलीत तर मग आपोआप मुंबईच्या यादीतनं तुमचं नाव रद्दपातल होणार आहे. म्हणजे खरं तर या गोष्टीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी खुलेआम पाठिंबा देण्याची गरज आहे. कारण ही हिंदी सक्ती, मराठी सक्ती, शाळेत काय शिकवणार हे न होता जर आपोआप निवडणुकांचं जे इलेक्टोरल रोल्स असतील, मतदार यादी असेल, ती जर स्वच्छ होत असेल, त्याच्यातले जर डुप्लिकेशन रद्द होत असेल, तर मग मतदारांना ठरवावं लागेल की आपल्याला बिहारमध्ये मतदान करायचं आहे का मुंबईत मतदान करायचं आहे, आपल्याला बंगालमध्ये मतदान करायचं आहे का मुंबईत मतदान करायचं आहे. पैसा कुठे जास्त मिळतो किंवा कुठलं सरकार निवडून आणण्यात पाडण्यात आपल्याला जास्त रस आहे. आणि त्यामुळे हे मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी चांगलं असणार आहे. पण अजूनपर्यंत महाराष्ट्रात त्याची घोषणा झालेली नाही आहे. पण बिहारमध्ये जरी त्याची घोषणा आणि अंमलबजावणी झाली तर आपोआप बिहारची यादी अद्ययावत झाली की महाराष्ट्रातलीही 5-10 लाख लोकांची मतदार यादी ही स्वच्छ होणार आहे आणि त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे. पण जोपर्यंत मराठीच्या मुद्द्यावर किंवा हिंदी सक्तीच्या विरोधावर आंदोलन करून मराठी माणसांची मनं जिंकली की मग आपल्या संभाव्य बांगलादेशी आणि बिहारी, काही बिहारी मतदारांची यादीतनं नावं गेली म्हणून त्यांच्यासाठीही आंदोलन करण्याची वेळ काही पक्षांवर येणार आहे. ती गंमत बघण्यासाठी आत्ता संयम राखणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.